गर्भलिंग निदानाविरोधात माहिती देणाऱ्याला एक लाखाचे बक्षीस. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर. गर्भलिंग निदान आणि अवैध गर्भपात रोखण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. राज्याचे आरोग्यमंत्री श्री प्रकाश आबिटकर यांनी घोषणा केली आहे की अशा प्रकारांबद्दल माहिती देणाऱ्या व्यक्तीला एक लाख रुपयांचे बक्षीस दिले जाईल. गर्भलिंग निदान प्रतिबंधित असूनही काही ठिकाणी हे प्रकार घडत असल्याच्या तक्रारी येत आहेत. यावर त्वरित नियंत्रण मिळवण्यासाठी आणि अशा गैरप्रकारांविरोधात प्रभावी उपाययोजना करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. हा निर्णय अशा घटनांना आळा घालण्यास आणि नागरिकांना या मुद्द्यांवर जागरूक होण्यासाठी प्रोत्साहित करेल. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, गर्भलिंग निदान आणि अवैध गर्भपात हे समाजासाठी गंभीर समस्या आहेत. अशा गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी नागरिकांचा सहभाग महत्त्वाचा आहे. त्यामुळेच सरकारने खबऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना आणली आहे. या माध्यमातून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. सरकारने नागरिकांना विनंती केली आहे की गर्भलिंग निदान किंवा अवैध गर्भपातासंबंधी कोणतीही माहिती मिळाल्यास त्वरित जवळच्या आरोग्य विभागाला किंवा अधिकृत हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्यांची ओळख गोपनीय ठेवली जाईल आणि त्यांना संरक्षणाची हमी दिली जाईल. हा निर्णय सामाजिक परिवर्तन आणि महिलांच्या सन्मानासाठी उचललेले महत्त्वाचे पाऊल आहे.